वारसा आम्हाला दिला. मृत्यूचे आव्हान पेलून तोच वारसा आम्हाला दिला. शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला. शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी याच मातीमध्ये इतिहास घडवला. बत्तीस मण्यांच्या सोन्याचे सिंहासन उभं राहिलं. शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य या मातीमध्ये उभं राहू लागलं. याच मातीसाठी लढणारी, याच मातीसाठी झुंजणारी आणि याच मातीसाठी मरणारी माणसं या मातीमध्ये उभी राहू लागली. हे या मातीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. खरं तर असाच एक महामेरू या मातीमध्ये जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा घेतलेला हाच योद्धा पिढ्यानपिढ्या इथल्याच सगळ्यांना प्रेरणा देऊ लागला. चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदर किल्ल्यावर एका शिवरत्नाचा जन्म झाला. आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं संभाजी. पण नियतीने खेळच काही वेगळा मांडला. संभाजी महाराज अवघ्या दोन महिन्याचे असताना त्यांच्या डोक्यावरून मायेचं छत्र हरवलं, पण दुसरा शिवाजी निर्माण करण्याचं सामर्थ्य मासाहेब जिजाऊंमध्ये होतं. आणि मासाहेब जिजाऊंच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजी महाराज लहानाचे मोठे झाले. एक नाही, दोन नाही, तर तब्बल सोळा भाषा त्यांनी अवगत केल्या. भाषा तर अवगत केल्याच, पण त्यांनी काव्यसंग्रहही लिहिले. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी बुधभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा, रणांगणावर एका पायावर वळवणारा एकच योद्धा होऊन गेला आणि तो योद्धा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि हाच योद्धा वयाच्या अठराव्या वर्षी युवराज तर तेविसाव्या वर्षी छत्रपती झाला. त्यांनी एकूण एकशे वीस लढाया जिंकल्या आणि या लढाया लढत असताना त्यांचा कधीच पराभव झाला नाही. जो कधीच हारला नाही, ज्याने कधीच हार पत्करली नाही, जो कधीच हारला नाही, ज्याने कधीच हार पत्करली नाही, जो असीम धडाडीने स्वराज्यासाठी लढत राहिला, झटत राहिला, तोच सर्जा संभाजी. मोगल वाकवले, पोर्तुगीज नाचवले, इंग्रज झुकवले, जंजिऱ्याचा सिद्धी दऱ्यात बुडवला. एक नाही, दोन नाही, तर तब्बल बारा गडावर आपल्या निकडाचे पंजे फाड करत राहिला, आपल्या धैर्याचा पताका फडकवत राहिला, तोच सर्जा संभाजी. औरंगजेबाने एका वर्षात आदिलशाही जिंकली, गोवळकोंडा जिंकला, मग त्याला स्वराज्य जिंकायला एवढी नऊ वर्ष का लागली? त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. पण पैशासाठी झालेल्या फितुरीचा धक्का बसला आणि आपल्यातल्याच नीच माणसाने संगमेश्वर या ठिकाणी पकडून दिले. संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांच्या समवेत त्यांना अटक झाली. औरंगजेबाच्या जाळ्यात ते पुरेपूर अडकले. संभाजी महाराज पकडले गेले. ही बातमी ज्यावेळी बहादूरगडावर औरंगजेबाला समजली त्यावेळी तो म्हणाला, बहुत खूब, ले आओ उसे शान और शौकत से, पहना जाए पहना जाए तख्त बुला. आतापर्यंत त्याने मराठी शाहीची भरसरी वस्त्रे घातली असतील, पण आता त्याला पण आता त्याला विदूषकी असलेली झबली घाला. आतापर्यंत त्याने मराठी शाहीचा मुकुट माथ्यावर मिरवला असेल, पण आता त्याला घुंगरू असलेली विदूषकी टोपी घाला. आतापर्यंत राजे राज अलंकार घातले असतील, पण आता त्याला पोलादी काठेरी साखरदंडाने त्याला जखडवा. आतापर्यंत त्याने तो उंटावरून, तो पालखीतून घोड्यावरून बसून गेला असेल, पण आता त्याला उंटाला बांधा. कळू द्या महाराष्ट्राला, कळू द्या महाराष्ट्राला की औरंगजेबाने संभाजीला गिरफ्तार केलाय. हे असे उग्र भाषेतले उद्गार ऐकून मनाला खूप वेदना होतात. संभाजी महाराजांना संभाजी महाराज औरंग्याने संभाजी महाराजांची धिंड काढली आणि ही धिंड बहादूरगडावर निघाली. तख्त खुला चढवलेले, पोलादी काटेरी सखरदंडांनी जखडलेले संभाजी महाराज पाहिले असते तर कुणालाही वाटलं नसतं की ते स्वराज्याचे राजे आहेत म्हणून. अरे कुणाच्या वाट्याला यावी ही विटंबना, किती सोसला या यातनांचा दाह. इतिहास फक्त एकच नाव सांगतं, फक्त संभाजी, फक्त संभाजी. निघाली धिंड वाजत गाजत, पण अख्ख्या छावणीत आनंदाचा कल्लोळ माजला होता. ज्या संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या डोक्यात नऊ वर्ष नुसता गोंधळ उडवला, त्या संभाजी महाराजांना नेताना कुणीतरी यायचं, दगड मारायचं, कुणीतरी यायचं त्यांच्या शरीरावर तलवारीने रेघोट्या ओढायचं, कुणीतरी यायचं उंटाची शेपटी ओढायचं आणि शेपटी ओढताच त्यांना जखडलेले काटेरी पोलादी साखळदंड ओरबडायचं. रक्तबंबाळ झालेले होते संभाजी महाराज. त्यांचे वेदना वेदना सांगत असताना एवढं म्हणावंसं वाटतं की एका रक्ताचा थेंब जरी गळाला ना तरी जीव वर खाली होतो आमचा, एका रक्ताचा थेंब जरी गळाला ना तरी जीव वर खाली होतो आमचा. मग चाळीस दिवस किती रक्त वाहिलं असावं तुमचं? डोळ्यात साधा कचरा जरी गेला तरी डोळ्यातून पाणी येतं आमच्या. मग गरम सया डोळ्यात घातल्यावर काय जीव झाला असेल तुमचा? जिभेला साधं तिखट जरी लागलं ना तरी पाण्याची धार लावतो आम्ही तोंडाला. मग एका मिनिटात जीभ छाटल्यावर काय जीव म्हणाला असेल तुमचा? अंगाला साधं खरचटलं ना तरी जीव कासावीस होतो आमचा. मग अंगाची साल्ट काढल्यावर काय जीव म्हणाला असेल तुमचा? बोटाचं चुकून नख जरी निघालं तरी तरी जीव कासावीस होतो आमचा. मग मग अख्ख्या बोटापायाची नख काढल्यावर काय जीव म्हणाला असेल तुमचा? अखेर चाळीस दिवस, अखेर चाळीस दिवस मृत्यूचे तांडव सहन करत असताना संभाजी महाराजांची अमानवीय हत्या झाली आणि तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. चाळीस दिवस मृत्यूचे तांडव सहन करून करत असताना वीर शंभूराजांना वीर मरण आले. आजही छावा पिक्चर पाहताना एकदा नाही, दोनदा नाही तर अनेक वेळा पाहताना डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. मग अरे तो तर एक पिक्चर आहे, प्रत्यक्षात किती यातना झाल्या असतील त्या जीवाला. छावा जिंदा रहे काळजाला चिरत जातात या काव्यपंक्ती. जेव्हा जेव्हा संभाजी महाराजांच्या डोळ्यात सळसळत्या सळ्या खुपसल्या जातात, त्यांची जीभ खेचून काढली जाते, सळसळत्या धमन्या ज्यावेळी त्यांच्या जखमांवर मीठ चोळलं जातं. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा हुआ मेरा राजा अभी भी सब पे भारी है, पर जंजीरों में जकड़ा हुआ मेरा राजा अभी भी सब पे भारी है. असे म्हणत कवी कलशांनी शेवटचा श्वास हा शंभूराजांसाठी सोडला. संभाजी महाराजांच्या या धगधगत्या आयुष्यातून आपण काय घ्यावं? आपण आपण घ्यावा निर्भयपणा, आपण सोडावी लाचारी गुलामगिरी, आपण सोडावं स्वार्थी आणि घुसमटलेलं जगणं घ्यावी कणभर तरी घ्यावी कणभर तरी आपल्याकडून जिद्द. करारी बाणा आणि नीतिमत्तेचा धडा शिकावा महाराष्ट्र धर्म, रहावा मनोमनी, चिंतावा क्षणोक्षणी. शेर शिवराय आणि त्यांचा छावा, शेर शिवराय आणि त्यांचा छावा. जगदंब.